भव्य रॅलीच्या माध्यमातून जोरदार शक्ती प्रदर्शन करीत महाविकास आघाडीचे मावळ येथील उमेदवार संजोग वाघेरे यांनी मंगळवारी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. यावेळी युवा सेना प्रमुख आदित्य ठाकरे, काँग्रेसचे नेते माणिकराव ठाकरे, खासदार अमोल कोल्हे, आमदार रोहित पवार, आमदार बाळाराम पाटील, शिवसेना रायगड जिल्हा प्रमुख शिरीष घरत, माजी नगराध्यक्ष जय म्हात्रे तसेच पनवेल, उरण, कर्जतमधील शेकडो कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. दरम्यान महाविकास आघाडीच्या नेत्यांनी महायुतीवरती जोरदार हल्लाबोल केला. युवा सेना प्रमुख आदित्य ठाकरे यांनी विरोधकांवर सडकून टीका केली. नेमके काय म्हणाले आदित्य ठाकरे, पाहूयात.
तुमच्यातून कोणी भाजपाला मतदान करणार आहे का? तुमच्यातून कोणी गद्दारांना मतदान करणार आहे का? तुमच्यातून कोणी महाराष्ट्र द्वेषींना मतदान करणार आहे का? कोणी महाराष्ट्र विरोधांना मतदान करणार आहे का? म्हणजे मावळची सीट आपली आहे ना, शिरूरची सीट आपली आहे ना, पुण्यातली सीट आपली आहे ना, बारामतीची सीट आपली आहे ना, मग 400 पार येतात तरी कुठून? आणि हेच तुम्हाला सांगायला मी इथे आलेलो आहे. खूप वेळा तुम्हाला भ्रमात टाकलं जातं की अरे तुम्ही तुमचं मतदान भाजपच्या विरोधात का करताय, तुमचं मत फुकट जाईल. तुमचं मत फुकट जाणार नाही. तुमचं एक मत हे इतिहास घडवणार आहे, केंद्र सरकार हे बदलणार तुमचं मत असणार आहे, हे तुम्ही लक्षात घेणं गरजेचं आहे. आज आपण पाहत आहोत की या देशामध्ये प्रत्येक जण हा त्रस्त आहे, हैराण झालेला आहे. मला जास्ती वेळ बोलायचं नाही, जेव्हा भाषण करायची वेळ आपली सभा येईल तेव्हा मी सांगणार आहे. पण आज जर छोट्या काही शब्दांमध्ये आपल्याला पटवून द्यायचं असेल की विकास कसा झालेला आहे किंवा नाही आणि कोणाचं झालं आणि कोणाचं नाही आहे, हीच आहे जॉईनर जेल. ही जी काही पॉलिसी सगळीकडे आली, तुमच्यावर चिखल आम्ही फेकू आणि चिखल तुमच्यावर फेकल्यानंतर तुम्हाला तो चिखल धुवून काढायचा असेल तर भाजपा वॉशिंग पावडरमध्ये उडी मारा, वॉशिंग मशीन मध्ये उडी मारा, धुवून तुम्हाला बरोबर कसा मंत्री करतो बघा. आणि हे देशभरात जे सुरू झालेलं आहे एक भयंकर चित्र होत आहे. आज देशात प्रत्येक राज्य बघितलं, प्रत्येक राज्य, एक सुद्धा असं राज्य नाहीये जिथे अस्थिरता निर्माण झाली नाही 10 वर्षामध्ये. 10 वर्षामध्ये जी चांगली राज्य चालली होती, जी राज्य प्रगती करत होती, तिथे एक तर स्वतःचे यांचे मुख्यमंत्री यांनी बदललेले आहेत, कोणतरी भलताच यांनी डोक्यावर बसवलेलं आहे, आणि जे विरोधी पक्षाचे मुख्यमंत्री होते, वरपासून खालपर्यंत, उत्तरपासून दक्षिणेपर्यंत जर मोजलं तर आपण पाहिलं असेल दिल्लीमध्ये जो प्रकार झालेला आहे, जेवढा भयानक प्रकार झालेला आहे, अरविंद केजरीवाल जी यांना अटक केली. माहिती का केली यांनी अटक? कोणीतरी जाऊन यांना सांगितलं की आम्ही अमुक अमुक शेकडो कोटी आम्ही अरविंद केजरीवाल यांना दिलेले आहेत, आता तुम्ही अटक करा. ईडी बरोबर घरी पोहोचली, त्यांना ऑफर दिली, एक तर एनडीए मध्ये या, नाही तर तुम्हाला जेलमध्ये टाकू. अरविंद केजरीवालजींनी सांगितलं जेलमध्ये टाकलं तरी चालेल, फासावर लटकवलं तरी चालेल, पण तुमच्या भाजपामध्ये येणार नाही. तर अमोलजी त्यांनी येऊन सांगितलं होतं की मला हे धमकवत आहेत, मला आता जेलमध्ये जाण्याची हे माझं वय नाहीये, मी काय करू साहेब, मला हे आत टाकतील, तुम्ही काहीतरी करा, भाजपासोबत चला, आम्ही आत जाऊ.
हे सगळं रडगाणं झालेलं तिथे. आणि हे सगळं झालं कारण काय आहे, आपण एक पॉलिसी बघितली आहे, भाजपची असते खोटं बोला पण रेटून बोला. मिंदे यांची एक पॉलिसी आहे, खोटं बोला पण रडून बोला. एवढाच फरक आहे दोघांमध्ये, खोटं बोलतच असतात. पण मूळ मुद्दा हा आहे की इथे पण ती जॉईनर जेल पॉलिसी होती. आणि तुम्हाला आज सांगतो, लिहून देतो, हे 40 गद्दार आमदार पळाले, मग गुवाहाटीला पळाले, मग गोव्यात जाऊन टेबलावर नाचले. हे सगळ्याचे सगळे त्यांच्या विरुद्ध काही ना काहीतरी धमक्या होत्या, फायली होत्या, केसेस होत्या, आरोप होते. आणि तसेच जे गद्दार खासदार गेले, एक इकडचे पण होते. काय चोर, ते वेगळं वेगळं काय काय ऐकत असतो, कुठे डांबर चोर, कुठे माती चोर, कुठे कोंबड्या चोरल्या जातात, कुठे काय, म्हणजे काय, सगळेच असे लोक एनडीएत घेतल्यानंतर बाकीचं राहिलं तरी काय. पण मुख्य गोष्ट ही आहे, तुम्हाला सांगायला मी इथे आलेलो आहे की आज देशात जेव्हा जेव्हा तुम्हाला सांगितलं जाईल की 400 पार भाजपा करत आहे, तुम्ही सांगा कदाचित चंद्रावर करत असेल, आमच्या भारत देशात 400 काय 200 पार पण भाजप करणार नाही. धन्यवाद देतो, कारण आज जो मंच त्यांनी उभारलेला आहे ते आम्हाला उन्हात ठेवलं पण तुम्हा सर्वांना सावलीत ठेवलेलं आहे. आणि हाच शब्द मी तुम्हाला देतो की शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि उद्धव साहेबांची जी शिकवण आहे आम्हाला की आपण कितीही उन्हात असलो तरी आपले कार्यकर्ते आणि आपल्यावर जे प्रेम करतात, आपला महाराष्ट्र हे ना नेहमी सावलीत ठेवलं पाहिजे, आपण त्यांची काळजी ही पहिली घेतली पाहिजे.
माणसाला शेवटच्या श्वासापर्यंत लढावं कसं हे शिकवणारे छत्रपती संभाजी महाराज यांच्या पवित्र स्मृतींना अभिवादन करतो. मराठी मनाचा मानबिंदू हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांना मानाचा मुजरा करतो. आज महाविकास आघाडी इंडिया आघाडीचे अधिकृत उमेदवार माझे मित्र, माझे स्नेही संजोगजी वाघेरे पाटील यांच्या उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या या सभेसाठी उपस्थित असणारे आज महाराष्ट्र संघर्षाच्या दृष्टीनं ज्या एका युवकाकडे प्रेरणा म्हणून पाहतो ते शिवसेनेचे नेते मान्य आदित्यजी ठाकरे, तेलंगणामध्ये ज्यांनी जादू घडवली ते माजी मंत्री आदरणीय माणिकरावजी ठाकरे, ज्यांनी आताच आपल्याला मार्गदर्शन केलं ते रोहितदादा पवार, माजी आमदार बाळारामजी पाटील, संपर्क प्रमुख सचिनजी अहिर, व्यासपीठावरील सगळेच मान्यवर, कारण वेळेची मर्यादा असल्यामुळे सर्व मान्यवरांचा एकत्रित उल्लेख करतो. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे ज्याचे हात शिवशिवतात आणि करून दाखवण्यासाठी जो आतुरलाय तो समोर बसलेला हा कडवा शिवसैनिक, हा निष्ठावान शिवसैनिक. सगळ्यांना सस्नेह जय महाराष्ट्र. आणि विशेषतः काय म्हणजे भाग्य आहे आदित्यजी वाघेरे पाटलांचं. खरं तर भाग्य एका वेगळ्या गोष्टीसाठी आहे की कोणत्या लोकसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व ते करणार आहेत सचिन भाऊ, तर मावळ लोकसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करणार आहेत. कारण छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास जर बघितला तर या 12 मावळाचा फार मोठा यामध्ये हातभार होता. आणि 12 मावळाचं एक इतिहासातलं उदाहरण फक्त देतो, यावरून मावळ्यांनी समजून घ्यावं आणि मावळ लोकसभा मतदारसंघातल्या प्रत्येक मतदारांनी समजून जावं. जेव्हा अफजल खानाचं आक्रमण आलं होतं आदिल शहा कडून, अहो मी आदिल शहा म्हटलं, आदिल आदिल हा आदिल आदिल शहा ऐकू आलंय, पण आदिल शहाकडून जेव्हा अफजल खान चालून आला तेव्हा 12 मावळात एक फार मोठं प्रस्थ होतं. कान्होजी राजे जेधेंचा अख्खा 12 मावळ कान्होजी राजे देशमुखांचं ऐकत होता. कान्होजी राजांना फरमान आलं. आजकाल वेगळी फरमानं येतात, त्या काळात फरमान आलं होतं, अफजल खानाची साथ द्या नाहीतर तुमच्या घरादारावरून नांगर फिरवील. आजकाल वेगळी फरमानं येतात आणि लोकांच्या हे फरमानं आली की लोकांच्या भूमिका बदलतात, पण प्रेरणा कुठली घ्यायची? दोन उदाहरणं होती या मावळ भागामध्ये. एक उदाहरण होतं ते कान्होजी राजे जेधेंचं, दुसरं उदाहरण होतं ते खंडोजी खोपडे देशमुखांचं. खंडोजी खोपड्यांनी फरमान आलं तशी आदिलशहाची वाट धरली, अफजल खानाची वाट धरली आणि कान्होजी राजे जेधेंना फरमान आलं. कान्होजी राजे जेधे छत्रपती शिवाजी महाराजांसमोर येऊन बसले आणि म्हटले, महाराज हे वतनावर पाणी सोडलं पण मातीशी आणि स्वराज्याशी गद्दारी होणार नाही.
जे आपल्या विरोधात पक्ष आहे, जे उमेदवार आहेत भारणे साहेब, त्यांचा फॉर्म भरण्यासाठी कोण कोण आलं होतं? एकनाथ शिंदे साहेब होते, अजित दादा होते. काही महिन्यांपूर्वी, कदाचित एक वर्षापूर्वी इथं एक पोट निवडणूक झाली होती. त्या पोट निवडणुकीमध्ये एकनाथ शिंदे साहेब अजितदादांच्या विरोधात बोलत होते, अजितदादा एकनाथ शिंदे साहेबांच्या विरोधात बोलत होते, देवेंद्र फडणवीस साहेब अजितदादांच्या विरोधात बोलत होते. होते का नव्हते? पण आता सोयीचं राजकारण बघा, काहींना अडचण आली, ईडी असेल, स्वतःचं साम्राज्य तिथं टिकवायचं असेल, आणि मग त्यांनी वडिलाला सोडलं, पार्टीला सोडलं, लोकांना सोडलं आणि ते कुठे जाऊन बसले? भाजप बरोबर जाऊन बसले. आता हे नेते जर सोयीचं राजकारण करत असतील तर कार्यकर्त्यांनी करायचं काय? काय करायचं कार्यकर्त्यांनी?
मला सर्व कार्यकर्त्यांना विचारायचंय, आपण विचार सोडलाय का? आपण आपला स्वाभिमान सोडलाय का? तिथं असताना नागरिकांना विचारायचंय, आपण आपली निष्ठा सोडली आहे का? मग नेत्याने काय का तिथं करावं? आपण आपली निष्ठा सोडणार नाही आणि शिवशाहू फुले आंबेडकरांचा विचार या भूमीमध्ये परत आपण रुजवणार म्हणजे रुजवणार, बरोबर का नाही? 2019 ला लोकसभेचं इलेक्शन इथं झालं होतं. मी आलो होतो प्रचारासाठी. कोणाचा प्रचार मी केला, कोणाच्या विरोधात मी केला? ज्यांच्या विरोधात प्रचार त्यावेळेस केला होता, आज सुद्धा मी त्यांच्याच विरोधात प्रचार करतोय. भूमिका बदलली का? सोयीचं राजकारण केलं का? दिल्ली समोर झुकलो का? मग काय करायचं आता? लढायचं आणि फक्त लढण्यासाठी लढायचं नाही, तर जिंकण्यासाठी लढायचं, हे आपण सर्वांनी ठरवलं पाहिजे. राखणार का गद्दारीला तिथं धडा शिकवणार? काय करणार? काय करणार आपण सर्वजण? अहो, ही लढाई एक विचाराची लढाई आहे. या लढाईमध्ये आपण सर्वजण भाजपच्या आणि त्यांच्या मित्र पक्षाच्या विचारामध्ये तिथं लढत आहोत. आपण पिंपरी चिंचवड या शहराबद्दल जर बोललो, इथं असणाऱ्या लोकांचं मन खूप मोठं आहे. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून इथं लोक आली आणि त्या सगळ्यांना, इथं असणाऱ्या लोकांना सामावून घेतलं, सांभाळून घेतलं, आपल्या एका कुटुंबासारखं त्यांना त्या ठिकाणी त्यांना मानलं. हे मोठं मन आपल्या या पिंपरी चिंचवडकरांचं आहे आणि इथं असणाऱ्या स्वाभिमानी लोकांचं आहे. त्यामुळे ही जी लढाई आहे, ज्या लोकांनी गद्दारी केली, ज्या लोकांनी विचार सोडला, ज्या लोकांनी फक्त स्वतःचा विचार तिथं केला आणि मग नेत्यांना सोडलं, लोकांना सोडलं, खऱ्या अर्थाने या इलेक्शनमध्ये आपल्याला त्या लोकांना धडा शिकवायचा म्हणजे शिकवायचा आहे. तुम्ही तयार आहात का? आम्ही ज्या ज्या ठिकाणी गेलो त्या त्या ठिकाणी तिथं असणारे लोक तयार आहेत बलाढ्य शक्तीच्या विरोधात लढण्यासाठी, भाजपला त्यांची जागा दाखवण्यासाठी. पण जिथं जिथं गेलो तिथं असणाऱ्या लोकांचा आवाज, त्या आवाजामध्ये जी ताकद आहे ती फार मोठी आहे. मला तुम्हा सर्वांना इथं विचारायचं आणि तुमच्या आवाजात दाखवून द्यायचे, मावळ लोकसभा मतदारसंघाच्या आवाजामध्ये दाखवायचे, इथली जनता गद्दारीला जागा दाखवणार का नाही दाखवणार? हे इलेक्शन तुम्ही सर्वांनी हातात घेतलं का नाही घेतलं? पुढे जर बलाढ्य शक्ती असेल, आपला आवाज दाबण्याचा प्रयत्न केला जात असेल, पोलिसांचा वापर नाही तर अधिकाऱ्यांचा वापर नाही तर गुंडांचा वापर केला जात असेल, तर त्या सर्व शक्तीच्या विरोधात आपण सर्वजण एकजुटीने संजोग भाऊला आपण खासदार करायचं का नाही करायचं? मग ठरलंय का आपलं?